बरोबर कमीत कमी वीस ते पंचवीस जण सहकारी मैदानात असतात. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
अय पलीकडल्या कॅमेऱ्याच्या पुढे उभं राहिले.
गाडी क्रमांक चौऱ्याऐंशी सुटला या मैदानातला. एक बाद, दोन बाद, तीन बाद आणि आता लढत चालू शेवटच्या क्षणाला चार गाड्यांच्या मध्ये. कोण होतो या मैदानातला गडी क्रमांक चौऱ्याऐंशीचा गट विजेता? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व पटकवलं का?
अय पडल्या कॅमेऱ्याच्या पुढे उभं राहिले, कॅमेऱ्याच्या पुढे उभं राहिले पलीकडले, ऐका येते का?
शेवटच्या क्षणाला फणा काढला.
जसा नागाचा फणा तसा या बैलाच्या शेपटीचा फणा. जणू काय या ठिकाणी नागानं फणा काढला असं वाटायला लागलं होतं.
ड्रायव्हर सुद्धा बैलगाडी क्षेत्रातला जाणता जुनता ड्रायव्हर हो.
विकास आबा तेव्हा पलीकडल्या बाजूचे सगळे पट्टीच्या पुढे गेलेत, निकाल रेषेच्या पुढे गेलेत.
कारुंड्याचा अप्पा ड्रायव्हर.
पलीकडले सगळे मागे घ्या पूर्वेच्या बाजूचे.
या पंच्याऐंशी लावून घ्यायचंय
मैदानाची शिस्त ही शेवटपर्यंत राहिली पाहिजे.
आणि पंच्याण्णव वाले सज्ज आहात का?
गट क्रमांक चौऱ्याऐंशीचा निकाल, चौऱ्याऐंशीचा निकाल आहे.
सज्ज व्हा.
तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसाद सौभाग्यवती उर्मिला ताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म हाऊस चिंचाळे, एकनाथ दादा पाटील कंदूर आणि कुमार अवतार पवार यांचा घरचा साज अर्जुन आणि राजा या गाडीचा प्रथम क्रमांकाला.